काळ्या मातीत मातीत टिपण चालत, टिपण चालत, टिपण चालत.
अरे बाई, टपा टपा लय आबळ आलेलं आहे.
हा ना सासूबाई, तुम्हाला एक दाखवायचं होतं.
काय काय हो?
तो आहे वनी.
हा? ती काय एवढी ढोली का पाहुण्यावर?
आ कोण ढोलय मग?
काय नाही.
कोण ढोलय मग? मी थोडाच आहे मामा, एवढे नाही.
मग काय, मग काय एवढी ढोली आहे का आई?
योगी कोण? मी आईला म्हणलो का?
अहो, आमच्या दोघांचे नाव घेतले, तुमचं घेतलं.
तो आहे वनी.
आई वाणी आई काय
तो आहे आईवनी नाही, तो आहे वनी.
मी एवढी ढोली आहे?
मग मी सासूबाईला असं बोलन का? सासूबाई काय एवढी ढोले आहे का?
हा, मी काय एवढी ढोली घ्याव का?
हा
मी वाळले.
सोनार बँड केवनी.
हा
हे बाबा, सोनार बँड केवून दिसतो डोला.
हा
Oh, no, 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 no.
काय डोला आहे?
काय पाहुण्या हो? हा काय बघ बाबा ढोला आहे आणि आम काय तू काय तुमच्या दारात आला का भाकरी मागायला?
काय? हा अहो, तो तुम्ही कोण आवडून राहिला ते?
हा काय तुमच्या टोपल्यात भाकरी ठेवण्यात तुम्ही त्याला खाऊ घालीता काय कष्ट कर करू?
अहो
आता ढोला झाला नामका झाला सोनार बँक झाला, हे बोलायचं काय कारण आहे तुमचं?
तुम्हाला का राग येऊ राहिला? मी त्या बाबाला म्हणतोय ना, नेपाळी कुडाला. मामा काय झालं?
काय झालं हसायला? असं एखाद्याची टिंगल नाही करू अशी जाडेपणाची.
काय नाही, काय नाही. हा मी कुठं टिंगल करतो?
मग किती ढोला बाबा.
खातो त्याच्या घरचं खातो, कमी खाय ना जरा म्हणा. एवढं खाते तर कुत्रं माग लागलं तर पळणं होईन का? तडा तडा तोडते आणि त्याला खाली पडला तर त्याला उठता नाही यायचं, पळता नाही यायचं, त्याला चरबी जादा होईन, त्याचा श्वासच नाही घेता येणार त्याला.
पण ते
अहो जाडपण काय एवढं सोपं समजता का तुम्ही?
आपण ते तर तो पाहिन ना,
हा चरबी होती जादा, श्वास कोंडतोय, दम लागतोय पळायला, अटॅक येतोय. एवढं खावा आणि एवढं जाड व्हावा का? मी त्याला बोलतो ना.
आपण ते तर पण ते तर तो पाहिन ना. तुम्हाला काय पंचायती आल्या त्याच्यावाल्या?
हा
तो मरण नाही तर जगन, तुम्हाला काय करायचं? तुम्ही काय एखाद्याच्या मुळावर उठले? तुम्ही काम घ्या ना करून. हा लगेच जाडा येन ढोला येन मरण अटक येईन चरबी होईन, तुम्हाला काय करायचं?
तुम्हाला नाही म्हणलं बर का,
दुसऱ्याच्या जाड्यापणाचं तुम्हाला काय पंचायती आल्या?
पण तो आपला कोण आहे, जाऊ द्या ना, म्हणू द्या. तुम्ही का म्हणून एवढ्या ताव खाऊ राहिल्या?
तुम्हाला एक सांग का, जाडा माणूस एवढा खात नसताय, पण ती तब्येत राहते त्याची वाली, थोडंच खातय.
हा फुकट नाही होत. जाड्या माणसाला वाळेल तुकडे चारा बरं, कसा रपा रपा वाळेल बॉम्ब लावून होतो, मी पाहतो ना.
तुम्ही काय वाया तुकडे खाता का?
अहो चांगलं चांगलं शेलकट शेलकट तेलकट तुलकट खाताय म्हणून माणूस जाड होतय. असं वाळेल तुकडे टाकडे चारावा, पिठलं भाकरी मिरच्या चटण्या, मग कसं नाही वाळत माणूस. कुठे गेलं म्हणजे तेलकट तुलकट आपलं तळून मळून.
हा लय आणून तुटलं जसं. तुम्ही कोण?
अरे मी माझं नाही म्हणते, ते आपलं नाही चाललं, याच चाललं.
हा.
आम्ही बसू दे का ठिकाणी?
तुम्ही तुमच्या अंगावर नका ओढून घेऊ. मी सासूबाईला असं कस काय बोलन? तुझ्या आईला कस काय असं बोलन रे मी?
हा हा, माझ्या आईला
हा कस काय बोलन?
तुझ्या आईला म्हणजे छातीवर आले का माझ्या पोरीला?
काय आई?
शिव्या नाही सासूबाई,
काय म्हण तुझ्या आईला असं बोला का?
हा,
मग तिची आई नाही का तुम्ही?
हाय मग तुझ्या आईला असं म्हणायचं, तुझ्या आईला मी बोलन का? तुझ्या आईला काय म्हणले?
मामी म्हणा ना पण डायरेक्ट
अहो तुझ्या आईला म्हणलो.
आणि तर
सासूबाई म्हणा नाही तर मामी म्हणा. तुझ्या आईला मग शिवी दिल्यासारखं बोला तो तुम्ही.
अरे
हा
अरे माझा किती जीव आहे म्हणून मी त्यांना इथं ठेवलंय, सांभाळतोय. हा
सांभाळता आणि असे बोलू राहिलेत
हा, लय जीव. हा,
फुकट सांभाळतोय मी.
ढोल्या नामका. हा
काय आपलं मी काय त्यांना म्हणतो का काही काम करा का
आता पैसे घ्यायचे त्यांच्याकडून.
हो, फुकट कोण नाही सांभाळते, मरणाचं काम करून घेतात.
काय?
हा,
जनावराचा पा कपाची खुरपू लागा, लव लागा. हा
मामा काय पाहता? <laughs> बरोबर मामा बरोबर.
नाही.
काय झालं हो?
हा?
मामा
काय म्हणले तुम्ही?
अहो,
काय तरी
मामा कशी करते? हा बा मी तुम्हाला म्हणलो का माणसासारखे आहे तुम्ही म्हणलो का?
नाही नाही.
माय जीभ रेटली का म्हणायला? नाही रेटली.
हा नाही.
हा माय जीभ रेटली का तुम्हाला असा माणूस म्हणायची नाही. पण मामा कसं केलं माहिती मामानी? या माणसाकडे पाहिजे, तुमच्याकडे पाहिजे, या माणसाकडे पाहिजे.
होय हो, असं केलं तुम्ही?
<laughs> आपण नाही भाऊ, मी म्हणू शकत नाही.
नाही नाही, काय झालं?
माय जीभ रेटणारच नाही असं म्हणायला.
नाही नाही.
मला मस्त म्हणू वाटन पण म्हणणारच नाही.
हा तुम्ही असं केलं का? तुम्ही माझ्याकडे बोट केला का?
ए मामा सासूबाई द्या सोडून, नका मारू नका, काही बोलू नका.
हा?
अय बाई.
अहो जाऊ द्या, द्या सोडून. मामा बस ना, फटका व्हा ना इकडे. ते कधी हाणतात.